आता ही 16 वर्षापासून सायकलवर वारी आहे का?
16 वर्षापासून सायकलवर वारी.
16 वर्षापासून सायकलवर वारी आहे. काय वाटतं पालखी सोहळ्यामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय?
मला जेव्हा घाट दिसला, जेव्हा घाटामध्ये गेलो तेव्हा घाट दिसला, तेव्हा असं वाटलं की आता इथून आपली वारी संपली.
संपली.
परंतु कसं झालं माहितीये का, माऊलीच्या रूपाने एक मनुष्य आला मला सोडायला आणि त्यांनी सांगितलं की माऊली तुमची सायकल मला ढकलायची म्हणून असं सांगितलं.
अरे वा.
आणि त्यांनी मला घाटाच्या वरती नेलं आणि सांगितलं की बा आता माऊली मी इथं तुम्ही थांबा, मी माझी वारी पालखी घेऊन येतो. तेव्हापासून पालखी घेऊन येतो म्हणले असं सांगितलं त्यांनी. नंतर ते मला आतापर्यंत सुद्धा भेटलेलं नाहीये, मला आतापर्यंत भेटलेलं नाहीये. पण
म्हणजे तो जे व्यक्ती होता ते ज्ञानोबारायाच्या रूपानं किंवा पांडुरंगाच्या रूपानंच तो व्यक्ती आला. माऊली अंगावर काटा आला, जोरदार टाळी वाजवा माऊलींसाठी. 16 वर्षापासून माऊली वारी करतायत आणि साक्षात ज्ञानोबारायांचा चमत्कार, ज्ञानोबारायांचा साक्षात्कार त्यांच्या जीवनामध्ये झालेला आहे.